नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण जया एकादशीची पौराणिक कथा पाहणार आहोत. जया एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी जया एकादशी व्रताची कथा वाचल्याने व्यक्तीला पुण्याची प्राप्ती होते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी पकडली जाते, जी व्यक्तीला पापांपासून मुक्ती देते. या दिवशी उपवास ठेवल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. शिवाय या दिवशी जया एकादशी व्रताची कथा वाचल्याने शुभ फलप्राप्ती होते. जया एकादशीनिमित्त व्रताची पौराणिक कथा जाणून घेऊया. एकेकाळी नंदनच्या जंगलात उत्सवाचे आयोजन केले जात होते. त्या उत्सवात देवता, ऋषीमुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. या गंधर्वांमध्ये माल्यवान नावाचा एक गंधर्व होता, जो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज जितका सुंदर होता तितकाच सुंदर होता. गंधर्व मुलींमध्ये पुष्पावती नावाची नर्तिकाही होती. पुष्पावती नावाची एक गंधर्व मुलगी माल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्याच्यावर मोहित झाली. माल्यवानही त्या पुष्पावतीशी संलग्न झाला आणि आपल्या गायनाची लय विसरला. त्यामुळे संगीताची लय तुटली आणि संगीताचा सगळा आनंद बिघडला. सभेत उपस्थित देवतांना ते आवडले नाही. माल्यवानच्या या कृत्याने भगवान इंद्र चिडतात आणि त्याला स्वर्गापासून वंचित राहण्याचा शाप देतात. आणि मृत्यूच्या जगात पिशाचासारखे जीवन उपभोग उपभोगते कारण तू संगीतासारख्या पवित्र साधनेचाच नव्हे तर सभेत उपस्थित असलेल्या शिक्षकांचाही अपमान केला आहेस. भगवान इंद्राच्या शाप शापाच्या प्रभावाखाली ते दोघेही हिमालय पर्वताच्या जंगलात पृथ्वीवर पिशाच जीवन जगू लागले. दोघांनी हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतला. त्यांचे जीवन खूप कठीण होते. त्या वर्षी माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही. त्यांनी फळे खाल्ली. थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून दोघांनी रात्रीचे जागरण केले. कडाक्याच्या थंडीमुळे दोघांचा मृत्यू झाला. पुष्पावती आणि माल्यवान यांनी नकळत जया एकादशीचे व्रत केले होते. भगवान विष्णूची नजर त्या दोघांवर पडताच त्यांनी दोघांनाही प्रेतयोनीतून मुक्त केले. जया एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक सुंदर झाले आणि पुन्हा स्वर्गात पोचले. पुष्पावती आणि माल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा दोघांनीही देवराज इंद्राला जया एकादशी व्रताचे महत्त्व आणि भगवान विष्णूचा महिमा सांगितला. हे जाणून इंद्रदेवही आनंदी झाले आणि त्यांनी दोघांनाही पुन्हा स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जो जया एकादशीचे व्रत करतो त्याला नीच योनीतून मुक्ती मिळते आणि त्याच्या दुःखांचा नाश होतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.